नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सहज अध्ययनमध्ये तुमचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सहावीचा भूगोल विषयाचा जो पाठ क्रमांक एक आहे पृथ्वी आणि वृत्ते या पाठावर आधारित असणारा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. जर तुम्हाला इयत्ता सहावीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर इयत्ता सहावी असा मेसेज करा, म्हणजे इयत्ता सहावीच्या सर्व लिंक मी तुम्हाला व्हॉट्सअपवर पाठवेल. सर्वात पहिला जो प्रश्न इथे दिलेला आहे, प्रश्न अ, अचूक पर्यायासमोर चौकटीत बरोबर अशी खूण करा. त्यामध्ये पहिला उपप्रश्न आहे, पृथ्वीवर पूर्व पश्चिम असलेल्या काल्पनिक आडव्या रेषांना काय म्हणतात? तर इथे त्यांना अक्षवृत्ते असं सांगितलं जातं. मग त्याच्यासमोर जी चौकट दिलेली आहे तिथे बरोबरची खूण करायची. चला, पहिला प्रश्न आपला इथे झाला, पुढे जाऊयात. रेखावृत्ते कशी असतात? तर रेखावृत्ते ही अर्धवर्तुळाकार असतात, म्हणून आपण त्याच्यासमोर बरोबरची खूण करायची. त्यानंतर तिसरा उपप्रश्न, अक्षवृत्ते व रेखावृत्ते मिळून पृथ्वी गोलावर काय तयार होते? तर वृत्तजाळी तयार होते, म्हणून त्याच्यासमोर आपण बरोबरची खूण करायची आहे. त्यानंतर चौथा उपप्रश्न, उत्तर गोलार्धात एकूण किती अक्षवृत्ते आहेत? तर इथे नव्वद अक्षवृत्ते आहेत, त्यामुळे त्याच्यासमोर बरोबरची खूण करायची. पूर्व गोलार्ध व पश्चिम गोलार्ध कोणत्या वृत्तांमुळे तयार होतात? तर हे तयार होण्याचं जे कारण आहे ते आहे शून्य अंश मूळ रेखावृत्त व एकशे ऐंशी अंश रेखावृत्त, म्हणून त्याच्यासमोर बरोबरची खूण करूयात. त्यानंतर सहावा उपप्रश्न, खालीलपैकी पृथ्वी गोलावरील बिंदू स्वरूपातील वृत्त कोणते? तर ते वृत्त आहे उत्तर ध्रुव, म्हणून त्याच्यासमोर बरोबरची खूण करायची आहे. त्यानंतर सातवा उपप्रश्न असा दिला आहे, पृथ्वी गोलावर पंचेचाळीस अंश उत्तर अक्षवृत्त हे किती ठिकाणांचे मूल्य असू शकते? तर हे अनेक ठिकाणांचं मूल्य असू शकतं, म्हणून त्याच्यासमोर बरोबरची खूण करायची आहे. आता त्यानंतर प्रश्न ब, पृथ्वी गोलाचे निरीक्षण करून खालील विधाने तपासा, अयोग्य विधाने दुरुस्त करून लिहा. पहिलं विधान आहे, मूळ रेखावृत्त हे अक्षवृत्तांना समांतर असते. तर हे विधान अयोग्य आहे, म्हणून इथे लिहायचं अयोग्य, आणि अयोग्य असल्यामुळे ते योग्य करून दुरुस्त करून लिहावं लागेल. तर इथे लिहून घ्यायचं, मूळ रेखावृत्त हे अक्षवृत्तांना समांतर नसते. त्यानंतर पुढील विधान, सर्व अक्षवृत्ते विषुववृत्ताजवळ एकत्रित येतात. तर हे विधान देखील अयोग्य आहे, म्हणून इथे अयोग्य लिहिलं आणि दुरुस्त करून लिहायचं आहे, सर्व अक्षवृत्ते कोणत्याही वृत्ताजवळ एकत्रित येत नाहीत. विधान क्रमांक तीन, अक्षवृत्ते व रेखावृत्ते या काल्पनिक रेषा आहेत. तर हे जे विधान आहे ते आहे योग्य. त्यानंतर पुढे आठ अंश चार मिनिट पासष्ट सेकंद उत्तर रेखावृत्त आहे. तर बघा, उत्तर आणि दक्षिण हे रेखावृत्त नसतं, ते अक्षवृत्त असतं. त्यामुळे इथे हे जे विधान आहे ते विधान अयोग्य आहे. मग इथे अयोग्य लिहिलं आणि आता दुरुस्त करून लिहूयात. तर आठ अंश चार मिनिट पासष्ट सेकंद उत्तर हे अक्षवृत्त आहे. चला, इतकं झालं. आता पुढे जाऊयात. तर पाचवं विधान आहे, रेखावृत्ते एकमेकांना समांतर असतात. तर हे विधान अयोग्य आहे. मग ते दुरुस्त करून लिहायचं आहे आपण, रेखावृत्ते एकमेकांना समांतर नसतात. चला, इतकं झालं. आता पुढे जाऊयात. प्रश्न क्रमांक क, उत्तरे लिहा. तर या प्रश्नाला सुरुवात करण्या अगोदर मी तुम्हाला सांगेन की जर अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने या व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओखाली कमेंट करा आणि तुमच्या इतर मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ शेअर करा. इथे आपल्याला पहिला प्रश्न दिलेला आहे, उत्तर ध्रुवाचे अक्षांश व रेखांश कसे लिहितात. मग उत्तर लिहायचं, उत्तर ध्रुवाचे अक्षांश नव्वद अंश उत्तर अक्षवृत्त आणि रेखांश अव्याख्येय म्हणजे इन्फिनिटी रेखावृत्त असे सांगता येईल. त्यानंतर पुढे कर्कवृत्त ते मकरवृत्त हे अंशात्मक अंतर किती आहे? तर इथे लिहायचं आहे, कर्कवृत्त ते मकरवृत्त हे अंशात्मक अंतर सत्तेचाळीस अंश असते. तर आता हे सत्तेचाळीस अंश आपण कुठून आणलं? तर विषुववृत्तापासून कर्कवृत्त आणि विषुववृत्तापासून मकरवृत्त हे दोन्ही साडेतेवीस अंशावर असतं. तर साडेतेवीस आणि साडेतेवीस याची बेरीज केली, उत्तर आलं सत्तेचाळीस अंश. चला पुढे जाऊयात. ज्या देशातून विषुववृत्त गेले आहे त्या देशांची नावे पृथ्वीगोलाच्या आधारे लिहा. म्हणून आपण इथे लिहायचं आहे, ज्या देशातून विषुववृत्त गेले आहे त्या देशांची नावे Indonesia, Brazil, Colombia, Kenya, Somalia इत्यादी. चला इतकं झालं. आता पुढे जाऊयात. चौथा प्रश्न आहे, वृत्तजाळीचे उपयोग लिहा. मग आपण इथे वृत्तजाळीचे उपयोग लिहून घेऊया. पृथ्वीगोलावरील अक्षवृत्ते व रेखावृत्ते यांच्यामुळे वृत्तजाळी तयार होते. पृथ्वीवरील स्थान निश्चितीसाठी अक्षांश व रेखांश यांचा वापर होतो. भौगोलिक माहिती प्रणाली व जागतिक स्थान निश्चिती प्रणाली तसेच इंटरनेटवरील संगणकीय नकाशा प्रणालीमध्ये अक्षवृत्त व रेखावृत्त यांचा वापर करण्यात येतो. मोबाईल व मोटारीमध्ये असणाऱ्या नकाशादर्शकामध्ये म्हणजेच जी पी एसमध्ये सुद्धा या तंत्रज्ञानाचा वापर होतो.
चला इतकं झालं, आता पुढे जाऊयात. प्रश्न ड, पुढील तक्ता पूर्ण करा. आपल्याला एक तक्ता दिलेला आहे, त्यामध्ये काही रिकामी जागा दिलेल्या आहेत, तर ह्या रिकामी जागा आपल्याला भरायच्या आहेत. सर्वात अगोदर आपल्याला वैशिष्ट्ये दिली आहेत आणि त्यामध्ये सांगितलं आहे आकार. मग आपल्याला कुणाचा आकार लिहायचा आहे तर अक्षरवृत्तांचा आणि रेखावृत्तांचा दोघांचाही. तर अक्षरवृत्ते ही नेहमी वर्तुळाकार असतात, त्यानंतर रेखावृत्त ही अर्धवर्तुळाकार असतात. माप अंतर, तर इथे अक्षरवृत्तांच्या रकान्यामध्ये आपल्याला अगोदरच माप दिलेलं आहे, तर आपण रेखावृत्तांमध्ये लिहूयात प्रत्येक रेखावृत्ताचे माप सारखे असते. त्यानंतर दिशा किंवा संबंध, मग इथे अक्षरवृत्तांचा रकाना खाली आहे तर लिहून घ्यायचं आहे. दोन अक्षरवृत्तांमध्ये सर्व ठिकाणी अंतर समान असते, म्हणजेच सर्व अक्षरवृत्ते एकमेकांना समांतर असतात. आता त्याचवेळी रेखावृत्तांचा हा जो रकाना आहे तो इथे भरून दिलेला आहे. तर बघा अशा पद्धतीने आपला इथे तक्ता पूर्ण झाला. आता पुढील प्रश्न पाहूयात. पुढील प्रश्नामध्ये आपल्याला काय सांगितलंय बघा, पुढीलपैकी योग्य वृत्तजाळी ओळखून तिच्या समोरील चौकटीत बरोबर अशी खूण करा. तर इथे आपल्याला वृत्तजाळीसाठी चार आकृत्या दिलेल्या आहेत. या चार आकृत्यांपैकी पहिली आकृती जी आहे ती योग्य आहे, म्हणून त्या चौकटीत आपण बरोबरची खूण करायची. तर हा होता इथे शेवटचा प्रश्न आणि या प्रश्नासोबतच पहिल्या पाठाचा स्वाध्याय इथे कंप्लीट झालेला आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल तर आठवणीने या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओखाली कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जर तुम्हाला इयत्ता सहावीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझ्या WhatsApp नंबरवर इयत्ता सहावी असा मेसेज करा. तर या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूयात, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.